ढवळेश्वरमधील इरिगेशन टँक तलावामधून ओढ्याला टेंभू योजनेचे सोडलेले पाणी राजकीय दबावापोटी बंद केल्याने संतप्त बनलेल्या शेतकरी आणि पडळकर समर्थकांनी आज सुळेवाडी येथील जलसंपदा विभागाच्या पाटबंधारे शाखा कार्यालयास टाळे ठोक आंदोलन केले. कार्यालयास टाळे ठोकल्याने कार्यालयातील अधिकारी ऑफिसमध्येच अडकून राहिले होते. यावेळी ढवळेश्वरचे राहुल मंडले, अजित किर्दत, अभिषेक शिंदे, हनुमंत किर्दत, बाळोसो पवार, गुरुनाथ किर्दत, स्वप्नील किर्दत, मोहम्मद मुलानी, विकास कारंडे, रघुनाथ शिंदे, प्रशांत कारंडे, विठ्ठल किर्दत, अभिजित शिंदे, प्रफुल्ल किर्दत यांच्यासह शेतकरी उपस्थित होते.
मी राहुल मंडले, ढवळेश्वर सरपंच प्रतिनिधी. तर आज टेंभूचं पाणी ढवळेश्वर तलावा इरिगेशन टँकमध्ये सोडलं होतं आणि त्या बंधाऱ्या तलावाच्या लगत जे 9 बंधारे आहेत त्यांना गेली 2 महिने झालं कसलं पाणी नाही. मग आज अधिकाऱ्यांनीचा मला फोन आला की मला 3 शेतकरी द्या चाक फिरवण्यासाठी. ते शेतकरी पाठवले आणि मी गावातल्या सोशल मीडियाच्या ग्रुपवरती शेतकऱ्यांना पाणी सुटणार आहे याची नम्र विनंती असा मेसेज टाकला. तो मेसेजच्या राजकीय दोषापोटी त्या गावातील काही समाजकंटकाने तो मेसेज वरिष्ठांना त्यांच्या राजकीय त्याचं भांडवल करून ते पाणी सोडलेलं, 1 तास पाणी सोडलेलं पूर्ण बंद केलं. आज शेतकऱ्यांच्या पूर्ण हळहळ आहे, कारण गेली 2 महिने पाणी नाही. शेतकऱ्यांचे ऊस बागायत आहे, ह्या शेतकऱ्याचे 5 एकर रताळ आहेत, तर शेतकऱ्यांचे हालाल झालेत. तरी पाणी सोडल्याशिवाय आम्ही या ऑफिसपासून उठणार नाही. आम्ही ऑफिसला टाळे ठोकलेले आहेत आणि संबंधित जे अधिकारी आहेत त्याच्यावर कारवाई झाल्याशिवाय आम्ही स्वस्थ बसणार नाही.
4-5 एकर शेती आहे म्हणून 50 एकर 5 एकर आला तुम्ही राहू द्या.